दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगावमध्ये रविवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान माणगाव निजामपूर रोडवरील कोकण रेल्वेच्या ब्रिजवर एका 28 वर्षीय युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माणगाव निजामपूर रोडवरील हॉटेल आपुलकी येथे वेटरचं काम करणारा घनश्याम सिंग, वय वर्ष 28, राहणार उत्तर प्रदेश, हा त्याच्या सहकाऱ्यांसोबत कचेरी रोड परिसरातून जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकवरून निजामपूर रोडकडे चालत येत असताना गोवा बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणाऱ्या मंगला एक्सप्रेसची धडक बसून घनश्याम सिंगचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले व शव माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. यावेळी रायगड पोलीस जीवनदूत पुरस्कार प्राप्त खांदाडचे युवा समाजसेवक भगवान पोवार तसेच साईनगर युवा नेते संजोग कोळेकर यांनी पोलीस आणि प्रशासनाला महत्त्वपूर्ण सहकार्य केले. या प्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास माणगाव पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.